नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड इव्हिनिंग. चला आता मी चालले शेतामध्ये मुलांना घेऊन हुरडा खायला, कारण हुरडा खायला सगळ्यांचा काही मेळच बसेना. कोणाला सुट्ट्या नाही आहेत, कोणाला सुट्ट्या असून दुसरीच कामं आहेत महत्त्वाची. माझ्या मिस्टरांना सुट्टी नाही आहे, मग मुलांच्या सुट्ट्या संपतील आणि हुरडा पुढे जाईल म्हणून आम्ही आज सुरुवात करतो आहे. तर चला आता पटकन आता शेतात आलो आहे आपण, हुरड्याची अरेंजमेंट करू आणि मुलांना हुरडा खाऊ घालू. दाखवते. हुरडा तयार झाला आहे, अवघ्या 15 दिवसातच तयार होतं. करडी काढायला येतील एक महिन्यामध्ये, 15 दिवसात ते 3 आठवड्यात, म्हणजे 20-21 दिवसात हे येणार आहे. आम्ही आलोय आता आमच्या शिवारामध्ये. हे बघू शकता, आम्ही खास हुरड्याचे बी आणून लावलेले आहेत हुरडा पार्टी करण्यासाठी. तर हे आहे आपल्या मागे दिसतं ते पूर्ण हरभरा आहे. हा 5 एकर हरभऱ्यामध्ये आपण हा ज्वारी टाकली होती थोडी, म्हणजे 1 किलोभर दाणे टाकले होते. तर ते आता इतकं सुंदर सगळं आलंय ना, बघू शकताय, खूप सुंदर. आता आपली भाभी मस्तपैकी काढून द्यायला लागली आणि शेकोटी लगेच पेटवणार आहे. आम्ही गोरे आणलेत गाईच्या पोतं भरून, म्हणजे सकाळीच आम्ही सुट्टी झाली ना 2 वाजता बायकांची, भाभीनी आणि आम्ही गोळा करून ठेवलेल्या आकटी करण्यासाठी. चला हुरडा पार्टी.
हा, इथं चिंचेपाशी भाजत की कुठं ओझं न्यायचं. मी कधीच पोरांना पाठवलंय. ए, तूर काढली का? तूर काढली आता मावशी? हे आहे हुरड्याची गोड.
दोन चार पिंड बांधून गटरी त्यांची मिशन आली इथं न्यायचं.
हा.
जावळ्याच्यात मिशन आली.
बाबी, हे काढ असले गोल गोल छोटे. हे गोड हुरड्याचे आहेत. पलीकडे ते ज्वारीचे आहे. तुम्हाला मी आता ना स्वीटकॉर्न सारखी जशी कणसं असतात ना, तसं आमच्याकडे दूध मोगरा ह्या जातीचा ना हुरडा असतो, ते दाखवते. त्याला भाजायची गरज नसते, ते नुसतं हातावर चोळला तरी निघतो. दाखवते तुम्हाला. भाभी, घ्या हो कणीस एक वरचं. तुम्हाला मी डेमो दाखवते. भाभी, हातावरती चोळून दाखवा. नुसतं चोळलं ना
मऊ
मऊ मऊ असतं, खायला पण पचायला पण हलकं. बघितलं का हे? ह्याला म्हणतात कुचकुचीचा हुरडा किंवा दूध मोगरा हुरडा असं म्हटलं जातं.
जरा ये, मी का
कच्चाच खायचं. स्वीटकॉर्न कणसासारखं कच्चंही खाऊ शकतो आपण.
जरा होरपळून चला.
भरपूर आहेत की. चला, हे असं सोलून ना भाभी आपण घरी तव्यावरती पण शेकून खाऊ शकतो, पण मुलांना हा मजा येते म्हणून.
इकडे जाऊ आता, घेत घेत चला एका
घ्या ना पांढरे कणसन, आपण जवळ दाखवू थोडं आपल्या प्रेक्षकांना. चटणीचं गवत जवस.
जवळ लय लांब जावं लागतं तिकडं.
पुढे जावं लागेल ना. त्या दिवशी मी आणि साहेब तिकडून. हा घ्या ना भाभी, मग पक्षांनी पाडले ती कणसे घ्या, खाली पडलेले घ्या पहिले. हे आपल्याला काटे साहेबांनी दिलं होतं बिया ना, प्रशांत सरांनी. ते आपल्याला शेतीमध्ये मदत करतात, मार्गदर्शन करतात. आता हा सत्र आपलं चालणार आहे श्रावणी हॉस्टेलला जाऊपर्यंत हुरड्याचं. मी तुम्हाला दाखवते किती मोठी मोठी कणसं आहेत. भाभी, एक देशी कणीस घ्या ना आपलं ज्वारीचं.
हाय तिकडं, चल.
एक दोन आणले का भाभीने?
आणलेलं आहे तिकडं.
आधीच काढले. बस का मग अजून 2-3 दिवसांनी येऊ खायला. ते बघा ना कणीस किती मोठं आले, त्याला एक अक्षरशः 1 किलो दाणे निघणार आहे. भाभी तुम्ही या, तुमचा फोटो काढते मी. हे खूप मोठं आहे, या ना ते ते पुढे पुढे भाभी. ते शंभू माझा काय ते का गेल्या वर्षी बायका गाणं कोणतं म्हणायचं? शंभू माझा आला या रखनीला सोन्याचं घुंगरू, वैशू ते गाणं म्हणायचं. हा. हे पुढे पुढे बघा ते किती मोठी कणसं आहेत.
तर आता ना आपण पुढं चाललोय. हे लांब लांब असल्यामुळे खूपच मोठी मोठी कणसं अजून भरायची आहेत.
ज्वारीच आहे का ही ज्वारीच?
हा, ज्वारीचं घ्या ना, पकडायचं, फोटो काढू तिकडे.
नको ते.
नुसतं असं पकडा. ऐ ग, विळा लागलं बरं का. हम्म. अरे.
डोळ्यात जाईल फुलं.
ते ज्वारीच्या वरती जे असतं ना हे फुलोरा, हे खूप विषारी असतो बरं का. हे अशा अवस्थेत जर गुरांना घातलं तर गुरं दगावण्याची शक्यता असते. म्हणून हे माहित नाही तुम्हाला, हे घालायचं नसतं असं. किरळ म्हणतात ते, काय म्हणतात, कूच लागते घशात. केवढं मोठं कणीस बघू शकताय.
कुठं ठेवलंय गावच्याला बघा.
आपल्या याला इथं 4 ते 5 ठीक आहे किंवा अडीच, म्हणजे 250 किलो ज्वारी होणार आहे हुरडा सोडून. बाबी, इथली घ्या ना 4-5 अजून चांगले कणसं.
तिथं भरली नाही ती.
हे बघा, हे घ्या, हे घ्या, भरलेत, एकदम गोड आहेत.
ती ना बाबा ज्वारीच आहे ती.
ज्वारी नाही, हुरड्याची की बघा. हा पूर्ण पट्ट्या हुरडा टाकला होता मी आणि करड्यामध्ये ज्वारी आहे.
बस या तेवढी. ती गोळा करून न्यायला लागतोय खाली मागं ठेवलं.
एक रील बनवू काय? गाणं आठवत नाही आता. चला हुरडा खायला. बघितलं का किती छान आहे आमचा मळा. हे माझ्या पंजोबांचं शेत आहे आणि आता सुदैवाने ते मी करते. खूप छान वाटतं की आपल्या पूर्वजांचा इथं आशीर्वाद आहे आणि त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून अख्ख्या शिवारात आमचंच पीक खूप सुंदर आहे किंवा दरवेळेस असतं. बिना पाण्याचं पीक आहे. चला आता हुरडा भाजूयात. हुरडा खाल्ल्यानंतर ती वैरण असते ती आता परत न्यावे लागेल भाभीला, खूप काम आहेत, मला मुलांना घेऊन जावं लागेल. लवकरच आपण 4 ते 5 दिवसामध्ये हरभरा काढीला भेटतोय. सगळाच हरभरा जसा आलाय तसा काढतोय आपण, पण पूर्ण हरभरा आपला 8 दिवसामध्ये म्हणजे काढून होईल, म्हणजे 5 दिवसानंतर तयार होईल. खूप छान लागतो देशी हरभरा लावलाय मी. मी सगळं देशी वाण आले आले जोपासून ठेवलंय. आले का? इकडं आमची मस्त चिंचेच्या खाली छानपैकी आमची चालली आहे हुरडाबाडी.
पांढरं भूत काळं भूत यायचं. इळा द्या पिंटू.
हा तर विळा तुमचा.
कापू ते शेंगा.
हे असे पडले ज्वारे येतात आणलेत मी, खाली पडले झोपले.
इथं बसतो आम्ही.
बस इकडं बसा, इकडं इकडं बरोबर आहे. या तुम्ही. हरभरा, हरभऱ्याच्या प्लॉटची पण शूटिंग घेणार आहे. हा वाळलेला हरभरा आहे, हा ठिबक वरचा अजून लहान आहे. हो हो.
कुठं होत्या होत्या गवत कुठं म्हणलं मी कुठलं पाहिजे गवत.
हा.
संगीता मावशी गवत काढते की नाही?
हा संगीता मावशी खाली. मुलांनो, चेरी, शौर्य, हे बाळा, मुलांनो, अरे अरे अरे, काय काय लगबग चालली आहे. पोत काढते शौर्य. हो हो, भूक लागली का चेरी?
पहिल्यांदा हुरडा.
काय खाणार तू? चला मस्तपैकी आपण स्वीटकॉर्नचा म्हणजे गुळभेंडीचा हुरडा खाऊ.
इकडे आकटी आहे. आमच्या मावशा लागलेत लगबगीला. भाभी, गेल्या वर्षी आपण आपल्या घरापाशी केलता ना, खायलाच वेळ मिळाला नाही. मग शेवटी एकदा साहेबांनी आणला, भाभी आणि साहेबांनी भाजला होता. वैशू मावशी होती का? हा, वैशू मावशी होती.
भाजला, दोघांनी खाल्ला.
चप्पा चोरी, चप्पा चोरी, गरम मसाला. चल, आम्ही दोघं, आम्ही दोघं. चला, आम चोरी, आम चोरी, चप्पा चोरी.
आरोही पाहिजे होती ना?
गरम मसाला. कशाला नाव काढलं? आठवण येते तिची. बस की गप. पाणीपुरी, पाणीपुरी.
आरोहीला माहितच नाही हुरडा. विराजला पण माहित नाही. पुढच्या वर्षी.
मसाला पाणीपुरी. एक, दोन, अरे थांबा. खेळ खेळ केला का?
इकडे हुरडा पार्टीची धमाल.
अरे
इकडं ना उद्या ट्रॅक्टर येणार आहे. आपण रोटरून इकडे मका करतोय, पौशी मका. इकडे आहे ऊस आणि आहे हरभरा. हे रस्त्यावर पुढारी आले, हे पण काढायचं.
10, 20.
बाजूला तिकडे नारळाच्या बाजूला आपली विहीर आहे.
70, 80.
बघा ना, चोळलं ना हातावरती यादव मावशी हे होतं.
100, 90.
पोत्यावरती चोळूयात. आपले गोंड निघतात ना, या हुरड्याची अजिबात गोंड निघत नाही.
ए धरा पोरांनो.
ओ my, बघ आता कशी भाभी बघ मस्त करती, चोळते. ए, ते काढ ना, त्यात द्रोण आणलेत. श्रावणी, द्रोण घे. सूप राहिलं बघ गडबडीत. अगं द्रोण दे ती ना. आहा, काही गरज नसते स्वीटकॉर्नला. हे गुळभेंडी, आपलं पारंपरिक हुरड्याचं पीक, कुचकुचीचा दाणा खायचं, त्याला मीठ लावायचं तोंडी. एका ह्याच्या द्रोणमध्ये मीठ काढा. मी काही नाही आणलं दुसरं बाबा, चटण्या बिटण्या तेच खात बसतात. कडुलिंबाची लाकडं आहेत ना, घशात कडू कडू झालं मग. करायची एक फुंकून दाखवा की हातावर. मग आता मी पण तुम्हाला लगेच मदत करते. हा, इकडं अंतराळ पाहिजे पोरांनो, इकडं करा रे, दूर येतं इकडे. उठा उठा उठा, थांबा थांबा, तुम्ही उठा. भाभी, ते हुरडा उचला.
तुम्ही इकडे हातरलेलं पोरांनी इकडे घेतलं, घेते रे सगळं.
मला धुराचं हेच कळलं नाही दिशा.
तुम्ही करता.
सगळं घे की.
इकडे तिकडं.
हा, इकडे या, यादव मावशीच्या मागं.
अरे उचल. अगं तिला थांब की ही उदे.
ते घ्या भाभी, नीट हुरडा काढाव, सांडतील पोरं.
राहू दे का, पडू दे.
ए, कसं पडू दे, अन्न नाही ते. होय, उगवतं भाजलेलं.
ओ बाबी, काय?
भाभी, जामाला पाणी चालू करा बरं का. ह्या जांभळाला पाणी करा चालू. बोरीला कलम करून घेऊ.
पाईप नाही का इथं? पाईप.
नाही टाकायची, ती नवीन आहे ना आपली, इथंच टाकू. या साईडला सगळं फुटलंय ना, उद्या आणूयात.
हा, हात राहतो.
दूर येत नाही बघा इथं आता.
बस. ए श्रावणी, बस ना.
ए, अलीकडे घ्या, अलीकडे.
अलीकडे घ्या, पुढे घ्या. माझी ओढणी दे बाळा.
मला इथं.
चला, आता खूप शूटिंग झाली. मी त्यांना हुरडा चोळून देते. मला बघा हुरडा चोळताना. हा हा, दाखव हुरडा, दाखव. मिठाचं पाक. अरे दाखव की हुरडा ते. आता मी चोळते तर आणि पकडे.
पेंडी काढून घरी नेऊन सोड.
हा, चोळेच की. आता तेच करायचं, भरपूर खायचं.
कोणचं सारखंच लागतंय.
हा नाही, हा काय आहे.
निघत नाही.
हा, ते चांगलं भाजावं लागतं.
हे लगेच खायला
पण त्याला चव असते खूप. खावा की खावा, जसं भाजेल तसं गरम गरम शाव.
वारं काय काय लागलं घोटवायला लागलं. हलवायचं भाभी बुडापासून कमी.
हा देशी हुरडा दाखव नीट नीट. हा देशी, यात गोंड येतं. स्वीटकॉर्न मध्ये गोंड येत नाही. पांढरे पांढरे येत नाही कंच. हे भाजा नाही.
ते हलवा.
असले काढायचे कधी पण हे पांढरे.
हो काय, हो काय, हे असली, हो काय हे.
इकडे बघ, दाखव शिवानी. इकडे बघ.
पळून द्यायचं चांगलं. ए,
फोटो काढा म्हणजे घेऊन.
चांगलं भाजलं का नाही कधी म्हणजे पडतंय सगळं.
हम्म.
हा, ते निघालंय बघा.
कसं काय? अगं, काय करायचं म्हणजे असं करायचं, थोडं मीठ त्याच्यात असं करायचं आणि असं.
हम्म,
ह्याच्यावर वळायचं.
शिकवण सारखं लागतंय ना.
नीट भाजलंच नाही भाभी, नुसतं पडले.
भाजलं नाही का? हो का?
ओहो, मजा चाललीये.
हो का, हे सोडा. हे सोडा, असं फिरवायचं भाजलं. असं फिरवायचं असं.
या, आम्ही खायला हुरडा.
कुणी भाजले हुरडा? कधी हुरडा खाल्ले आणि भाजले? हो का, ही भाजलं.
कसा झाला चिरी हुरडा? एकदम भारी.
बघ कसलं भाजलं हे का? भाजलं म्हणजे पडतंय खाली पका पका.
कसं
तुम्ही नका सोडू. मी खातोय वडापाव. इकडे वडापावचे तर हुरड्यावरती तुटून पडले. आता काकानी वडापाव आणले. काका हुरडा तुम्ही खावा ना वडापाव.
नको.
आणि इकडे बघा, सगळी मस्तपैकी वडापावर तुटून पडलेली मंडळी. आता ह्यांना सायकलवर पाठवून मी यायच लागली होते. ही आकटी अशीच राहू दे, उद्याच्याला आपण ढाळ्याचं पण करूया.
मम्मी तू.